मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Lakshamichy Paulani मालिकेत आपल्यांना एक नवीन अध्याय पाहायला मिळणार आहे. यामध्ये चक्क कलाची मालिकेतून एक्झिट होताना आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, नुकताच मालिकेत कलाचा अपघात दाखवण्यात आलेला आहे. या दरम्यान मालिकेत एका नवीन अभिनेत्रीची एंट्री सुद्धा झालेली आहे. त्यामुळे कलाची रिप्लेसमेंट आपल्याला एक नवीन अभिनेत्री घेताना दिसेल. नुकताच मालिकेत नक्षत्रा मेंढेकर हिची एंट्री झालेली आहे. त्यामुळे मालिकेत आपल्याला कलाचे कथानक फारसे दिसणार नाहीये. कलाची जागा नक्षत्रा ही घेताना दिसेल. स्टार प्रवाह या वाहिनीवरचीच मन धागा धागा जोड दे नवा या मालिकेत जसं दाखवण्यात आलेलं ट्विस्ट, तसंच Lakshamichy Paulani सुद्धा मालिकेत दाखवण्यात येईल. बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा कलाची मालिकेत री एंट्री होताना दिसेल व यानंतर कलाचे व अद्वैतचे पुन्हा एकदा लग्न लावून देण्यात येईल व ही मालिका बंद करण्यात येईल. त्यामुळे सध्या तरी ईशा केसकर हिने Lakshamichy Paulani मालिकेतून निरोप घेतलेला आहे. तसेच तिची पुन्हा एकदा मालिकेत एंट्री होऊ शकते. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.